नमस्कार एस्पिरंट्स, तर कसे आहात सगळे? स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आपण आतापर्यंत मला वाटतं दहा लेक्चर झालेत, आता अकरावा असेल हा ऑप्शनलचा, फ्रीमध्ये चाललेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल लेक्चर, तिकडं जीपे आहे आणि युपीआय I D पण आहे तिथं, तर तिथं तुम्ही डोनेशन काय असेल तुम्हाला जे वाटेल ते करू शकता. चला मग आज पाहूया आपण नेक्स्ट पार्ट जो की इकॉनॉमिक ऑर्गनायझेशनचा होता. तर सुरुवात करूया. चला चला सुरुवात करू. जी के होता आपलं, थोडंसं हँग होतं हे ओबीएस, थोडंसं हेवी आहे सॉफ्टवेअर, थोडंसं इथं हँग होईल. तर आपण काल पाहिलेलं प्रोडक्शन, बघा थोडंसं रिव्हिजन करूया म्हटलं तर थोडंसं इथं येऊया. पहिले आपण पाहिलं मिनिंग काय आहे इकॉनॉमिक ऑर्गनायझेशनचं, का केलं जातं, त्याचा स्कोप काय आहे, व्याप्ती, अन्वयार्थ अन्वयार्थ म्हणजे रेलेव्हन्स काय इकॉनॉमिक अँथ्रोपॉलॉजीचा, दोघांचा डिफरन्स काय, economic anthropology काय असते आणि नॉर्मल इकॉनॉमिक्स काय असते, फॉर्मलिस्ट आणि सबस्टॅन्टिव्हिस्ट डिबेट म्हणजे काय, जे रूपवादी आणि वास्तववादी त्यांचा वादविवाद काय होता, कोण काय म्हणतंय. त्यानंतर आपण प्रिन्सिपल्स बघितले गव्हर्निंग, जे प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन आणि एक्सचेंजचं, आता तेच बघणार आहोत. ठीक आहे, आपण बऱ्यापैकी ते त्याच्यावरच असणार आहे आणि त्यामध्ये प्रोडक्शन आता बघणार आहोत आपण. चालतंय, हे काल पाहिलं. हे उत्पादन, वितरण, विनिमय, उपभोग हे कोणी केलंय, मार्क्सच्या मते यांनी सांगितलंय. आता प्रोडक्शन मध्ये काय आहे, फूड कलेक्शन आहे, फूड प्रोडक्शन आहे. कलेक्शन मध्ये काय आहे, gathering, hunting, fishing, horticulture, pastoralism, intensive agriculture जे काही आहे प्रोडक्शन मध्ये. आता बघा, आता साध्या समाजांमधील उत्पादन कसं असणार आहे, तर ते मेजर फोकस कशावर ठेवणार आहे, तर मॅनिंग नॅश यांच्यामध्ये काय आहे, आदिवासी समाजांमध्ये जमीन, श्रम आणि भांडवल हे उत्पादनाचे मुख्य घटक असले तरी त्यांची भूमिका वेगळी असते. तर जमिनीवर बघितलं गेलं तर शिकार, मासेमारी, शेती करणाऱ्या समाजांसाठी महत्वाची असते. त्यामध्ये मग श्रम कोणाला आहे, तर कुटुंब हे मुख्य उत्पादक एकक असते आणि ज्यात काम लिंग वय आधारित विभागलेले असते. ऑब्विस आहे, जे मेल जे असतात ते बाहेर जाऊन शिकार वगैरे करून येणार आणि जे फिमेल असेल ते जे बाळ वगैरे आहे त्यांना ते सांभाळणार. तर बाळाचा आवाज येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, ते जोरात चाललेलंच आहे, भावाचं बाळ आहे. ठीक आहे. भांडवल त्यामध्ये पशुधन किंवा अवजारे हे नफ्यासाठी नसून सामाजिक संबंधांसाठी वापरले जातात. क्लिअर. भांडवल जे पण असेल ते पशुधन किंवा अवजारे जे पण जे टूल्स वगैरे असतात त्याच्यासाठी वापरले जातात. इतर तत्वे काय, उद्दिष्ट, मुख्य तत्वे मुख्यत्वे घरगुती वापर, नफा नव्हे. ठीक आहे, यामध्ये बघा जे साधे समाज असतात म्हणजे जे ट्राईब्स असतात त्यांचं काय प्रॉफिट गेन असतं का, का त्यांना अंबानी व्हायचं असतं का, तर नाही. त्यांना बेसिक जे गोष्टी असतात जसे घरगुती वापरचे जे पण मुख्य हे असतील टूल्स वगैरे असतील तर त्यामध्येच त्यांचं ते उत्पादन त्या त्याप्रमाणेच करत असतात. तंत्रज्ञान काय साधे असतात, उपजीविकेसाठी पुरेसे, जेवढं लागेल तेवढं, सबसिस्टन्स म्हणतात त्याला, जेवढं जेवढं तुम्ही उगवाल तेवढंच मला खायचं. मग त्यासाठी काय काय लागणार आहे, खुरपं लागेल तर ते खुरपं करणार असं. त्या श्रमाची विभागणी केली लिंग वय दर्जावर आधारित, विशेषीकरण कमी आणि उत्पादक एकक कुटुंब हेच मुख्य एकक आहे. आणि संपत्ती नियंत्रण मध्ये काय आहे, सामाजिक प्रणाली टिकवण्यासाठी वापरले जाते, उदाहरणार्थ समतोल साधना साधणारे यंत्रणा. ठीक आहे, बेसिक आहे यामध्ये. आता उत्पादनाचे प्रकार काय, अन्न संकलन आणि अन्न उत्पादन. जसं सांगितलं अन्न संकलन म्हणजे काय, फूड कलेक्शन आणि मग फूड प्रोडक्शन. तर त्यानंतर बघणार आता पहिले बघूया आपण फूड कलेक्शन. आता फूड कलेक्शन म्हणजे जसं सांगितलं शिकार आणि अन्न संकलन, ज्याला म्हणतात फोरेजिंग. आता नैसर्गिकरित्या उपलब्ध वनस्पती आणि प्राण्यांपासून अन्न मिळवणे म्हणजेच काय आहे फूड कलेक्शन. तर फूड कलेक्शन किंवा प्रोडक्शन वरती आलं तर प्रत्येकाचं जरासं तुम्ही हे लिहित जावा, म्हणजे काय म्हणतात त्याला एक्सप्लेनेशन थोडंसं एक लाईन मध्ये तरी करावं, त्यामध्ये एक्झाम्पल दिलं तर चांगलं, शिकार गोळा करणे, मासेमारी वगैरे. शिकार आणि अन्न संकलन मध्ये काय येतं तर कमी लोकसंख्या असेल, भटके जीवन असेल, त्यामध्ये मग अन्नाची टंचाई कमी असते म्हणून ते शिकार करतात ऑब्व्हियसली. बघा शिकार आणि अन्न संकलन म्हणजे काय, फूड कलेक्शन करतात ते, म्हणजे काय तिथं एकतर पहिली गोष्ट लोकसंख्या कमी आहे, म्हणजे तिथं सर्व्हायवल जे आहे पहिलेच तुमच्याकडे लोकसंख्या कमी आहे आणि त्यात भटके जीवन आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला बाहेर जाऊन फिरतीवर असायला पाहिजे आणि फिरतीवर असल्याशिवाय तुम्हाला समजा एका जागेच थांबले तर तिकडचे जे शिकार असेल ते मला वाटतं एक एक आठवडावर चालेल, त्यानंतर काय मग त्यासाठी भटके जीवनच करायला लागेल त्यांना, मग थोडंसं दुसऱ्या इकडे जाऊन मग परत अजून मेन प्रॉब्लेम काय असतं, अन्न अन्नाची जी टंचाई असते ती कमी असते, म्हणजे ते कलेक्शन जे असतं ते खूप कमी असतं, म्हणून व्यापार पण खूप कमी करतात. ऑब्व्हियसली त्यांच्याकडे काही नसणारच तर ते व्यापार काय करणार. आणि विशेषज्ञ नाही, विशेषज्ञ ठीक आहे नाही, संपादित फरक कमी, अनौपचारिक नेतृत्व, उदाहरणार्थ ऑस्ट्रेलियन ॲबोरिजन्स आणि अंदमानी जमाती, जे की हे एक्झाम्पल आहे. क्लिअर आहे? डिटेलमध्ये नोट्समध्ये तुम्ही पाहू शकता, हे फक्त एक ओव्हरव्ह्यू बघा, बेसिक गोष्टी आहे. आता शिकार आणि अन्न संकलन जर लॉजिकली जरी विचार केला तरी पण तुम्हाला हे चार पाच पॉईंट येतील, फक्त तुम्हाला कुठं डिफरन्शिएट करता येईल एक्झाम्पल्स मध्ये. शिकार, मासेमारी, हंटिंग, फिशिंग, आता यामध्ये कुठं येणार, ऑब्विस आहे कुठं करणार, हे किनारपट्टी जवळच करणार, स्थायिक जीवन असेल, जास्त लोकसंख्या असेल. आता बघा जसं तुम्ही स्थायिक होणार तसं लोकसंख्या वाढणारच, कारण की तुम्हाला जास्त असं म्हणजे काय म्हणतात लोड नसणार आहे. मग तुम्ही आपलं पूर्ण जे काय म्हणतात त्याला वराड जे आहे तर ते स्थायी करून मस्तपैकी निवांतपणे जगू शकता. मग त्यामध्ये मोठे गट होतात, विस्तृत आर्थिक संसाधने येतात, मग श्रमाची विभागणी अधिक होते, तुम्ही मासे पकडा, तुम्ही खेकडे पकडा, ते तसं तसं झालं ते. ठीक आहे. मग अतिरिक्त उत्पादन, व्यापार शक्य आणि औपचारिक नेतृत्व. ठीक आहे. उदाहरणार्थ ब्लॅकफूट, क्वाकितुल. क्वाकितुल कुठे कुणाचं होतं मला सांगा.
कुठल्या अँथ्रोपॉलॉजिस्टचं होतं काम ते मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलंय, मागच्या काय त्याच्या मागच्या मध्ये सांगितलं. आता सेकंडमध्ये बघू. आता इथपर्यंत काय आलं, हे दोन बघितलं, शिकार मासेमारी आणि शिकार आणि अन्न संकलन, हे कुठं होतं? Food collection. आता फूड प्रोडक्शन मध्ये काय येतं, जसं आपण बघितलं हॉस्टेल हॉर्टिकल्चर, पास्टरलिझम, स्थलांतर शेती, घनशेती, इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर. अच्छा ठीक आहे, एवढंच आहे. आता बघूया स्वीडनिंग काय म्हणतात. आता बागकाम किंवा हॉर्टिकल्चर यामध्ये काय येतं, अन्न उत्पादनमध्ये हाताच्या अवजारांत पिके घेणे, मग कायमस्वरूपी शेती नाही, शिकारण शिकारींपेक्षा अधिक स्थायिक, कमी ते मध्यम लोकसंख्या. इथं बघा आता हॉर्टिकल्चर करता तुम्ही म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुमचं जे जे पण तुम्ही करणार आहात, तुम्ही जे शेती वगैरे करणार तर तिथं काही ना काहीतरी येणारच आहे. पण ही कायमस्वरूपी शेती नसते, ठीक आहे. थोडे थोडेसे अवजारांना पिके घेणे हाताच्या अवजारांवरती, आणि मग पण शिकारींपेक्षा अधिक स्थायिक असते ही, कमी ते मध्यम लोकसंख्या असते, ह्याच्यापेक्षा थोडंसं कमीच असते. साधी अवजारे लागतात, स्त्रियांचे योगदान जास्त असते, यामध्ये अन्नाची टंचाई कमी असते, ठीक आहे. आणि उदाहरणार्थ होपी अजंदे. त्यानंतर पशुपालन नावाचं जे पेस्टोरिझम, पाळीव प्राण्यांवर अवलंबून गवताळ प्रदेशात. आता बघा प्राणी म्हटलं तर त्यांना गवत लागत तर गवताळ प्रदेश असणार. बघा थोडंसं लॉजिकली तुम्ही कनेक्ट करत राहा. पशुपालन म्हटलं पशुपालन म्हटलं की पहिले काय येणार, पाळीव प्राण्यांवर ते अवलंबून असणार. सेकंड, पाळीव प्राणी आले की तुम्हाला गवताळ प्रदेशातच जावं लागेल. सेकंड काय असेल ते भटके किंवा अर्धभटके असणार, कमी लोकसंख्या असणार, कारण की तुम्ही प्राण्यांवर अवलंबून आहात, प्राण्यांच्या शोधात तुम्ही निघणारच. आणि प्राण्यांची वैयक्तिक किंवा कौटुंबिक मालकी कुणाकडे तरी असणारच. मग श्रमाची विभागणी पण स्पष्ट केली जाईल. अन्नाची टंचाई वारंवार किंवा अतिरिक्त उत्पादन व व्यापार शक्य होतो थोडं थोडं, कारण की तुमच्याकडे थोडंसं आता पशुपालन यायला लागलंय, तुम्ही पशुपालन करताय म्हणजे डोमेस्टिकेशन करताय तुम्ही. आता मुर्गी म्हणा, मुर्गीचे अंडे, मग त्याचं एक मुर्गीच्या अंड्यामधनं मग ते पिल्लू येईल, मग पिल्लूचे पण थोडंसं चांगलं हे केलं की मग परत ते जे मग तसं तसं करत जाणार, ठीक आहे. अन्नाची टंचाई वारंवार, अतिरिक्त उत्पादन व व्यापार शक्य होतो यामध्ये, जसं की कजाक, तोडा, मासाई. आता स्थलांतरित शेती किंवा शिफ्टिंग कल्टिवेशन किंवा स्वीटनिंग म्हणतात, बागकामाचा प्रकार आहे हा. आणि जमीन काही वर्षे वापरून सोडून देणे, हे माहिती असेल ना शिफ्टिंग कल्टिवेशन. नंतर झाडे तोडून जाळणे, राख खत म्हणून वापरणे, नंतर दुसरीकडे जाणे. क्लिअर आहे. एकदा त्यांनी झाड तोड जोडतात म्हणजे ते जी फर्टिलिटी आहे ती सॉइलची कमी होते, मग ते जाळून टाकतात, मग त्यामुळे काय होतं ती जागा ती संपून जाते, मग दुसरीकडे जातात, ठीक आहे. भटकी किंवा अर्ध भटकी करतात, तंत्रज्ञान कमी, कमी उत्पादकता. आणि ईशान्य भारतातील झूम माहिती असेल, झूम कल्टिवेशन वगैरे, तर ते आहे पेंडा, झूम. त्यानंतर घनशेती, इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर. आता यामध्ये कायमस्वरूपी शेती करतात, इंटेन्सिव्ह आहे, खूप हाय लेवलची ॲग्रिकल्चर करतात, म्हणजे काय त्यामध्ये येतं म्हणजे कायमस्वरूपी शेती असते, जे आपली नॉर्मल फार्मर्स आहेत आत्ताचे तसेच, खते, शेती, नांगर, सिंचन वापरणे वगैरे सगळं. नंतर स्थायिक जीवन, सर्वाधिक लोकसंख्या घनता जास्त असते. ऑब्विसली तुम्ही आता स्टेबलाइज झाला केले, आता बऱ्यापैकी तुमचं उत्पन्न येत आहे, जे जेवण आहे ते पण येत आहे, टेन्शन फ्री आहे तुम्ही. ग्रामीण शहरी समुदाय, जटिल तंत्रज्ञान, श्रमाचे उच्च विशेषीकरण, हे थोडंसं हायर लेवलवर जातं ह्याच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा. जमिनीची वैयक्तिक मालकी येते, ऑब्विस आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल ओनर पण होऊ शकता. आणि संपत्ती सत्यता असं मानता येते, कोणाची जास्त कोणाची कमी असू शकते.
आता वितरण आणि विनिमय म्हणजे काय? तर रेसिप्रोसिटी आहे ना, पुनर्वितरण म्हणजे रिडिस्ट्रीब्युशन. वितरण आणि विनिमय काय आहे मला वाटतं डिस्ट्रीब्युशन आणि एक्सचेंज. हा, डिस्ट्रीब्युशन आणि एक्सचेंज काय? मानवी समाजातील आर्थिक प्रणाली. डिस्ट्रीब्युशन तर माहिती असेल ना, डिस्ट्रीब्युट करणे. विनिमय म्हणजे काय ते बघूया. मानवी समाजातील आर्थिक प्रणाली मानवशास्त्रज्ञांसाठी वितरण कुणाला किती मिळेल आणि विनिमय वाटलेल्या गोष्टीतून हवं ते मिळवणं. बघा दोघांमध्ये खूप बारीक फरक आहे. कुणाला किती मिळेल आणि वाटलेल्या ज्या गोष्टीतून हवं ते मिळवणं, जे वाटलंय त्यातून किती मिळवणं आहे, तर हे आहे विनिमय. आणि हे समाजाच्या आर्थिक अभ्यासाचे मुख्य केंद्र राहिले आहे. हॅनिगमॅन अनुसार वितरण वाटा ठरवते तर विनिमय त्या वाट्याला हव्या असलेल्या वस्तूंमध्ये बदलतो. फिर्थने दाखवून दिले की प्रत्येक समाजात वाटपाचे नियम असतात, ठीक आहे, डिस्ट्रीब्युशनचे काही नियम असतात ज्यात सामाजिक कारणांमुळे समान योगदानासाठी असमान वाटा असू शकतो. सॅलेन्स म्हणतात की आदिवासींमध्ये प्रमुख आणि अनुयायी संबंध विशेष शोषण शोषणकारी नसून सामान्यकृत परस्परतेवर आधारित असतात. आणि मॅलिनोस्की आणि मॉसने विनिमय आणि भेटवस्तू देण्याच्या प्रेरणांवर महत्वाचे कार्य केले आहे. बघा प्रत्येकाचा वेगळा जे पॉईंट ऑफ व्ह्यू आहे ते इथं सांगण्यात आलंय की जे वितरण आणि विनिमय यामध्ये काय इम्पॉर्टन्स असतो, तर त्या प्रत्येक जे मानवशास्त्रज्ञ आहेत त्यांचं ते म्हणजे काय म्हणतात व्ह्यू सांगितलंय त्यांनी. आता वितरण आणि विनिमयामध्ये काय आहे, कार्ल पोलानीची विनिमय प्रणालीचे वर्गीकरण आहे. त्यामध्ये काय येतं, बहुतेक समाज किंवा एका तर अनेक समाज दोन किंवा तिन्ही प्रणाली भोवती संघटित असतात. जसं की पहिले परस्परता आहे म्हणजे रेसिप्रोसिटी, मग आहे संतुलित परस्परता, थर्ड आहे नकारात्मक परस्परता. एक एक करून बघूया. परस्परता म्हणजे काय, रेसिप्रोसिटी म्हणजे बिगर बाजार अर्थ अर्थव्यवस्थांचा मुख्य आधार. मार्शल सलेन्सने तीन प्रकार सांगितले आहे. तर पहिला आहे सामान्यकृत परस्परता. तर जी रेसिप्रोसिटी आहे, जसं मी सांगितलंय रेसिप्रोसिटी म्हणजे काय बघूया, तर त्यामध्ये पण तीन टाइप्स आहे. सामान्यकृत परस्परता, तत्काळ पर परताव्याची अपेक्षा नसताना भेटवस्तू देणे, कुटुंबात शिकारीत वाटा, म्हणजे भले तुम्हाला गरज नसेल तरी पण तुम्ही देता भेटवस्तू, ते झाले सामान्यता. तर आता कुटुंबामध्ये तुम्ही देताच ना काही ना काहीतरी, जरी तुम्हाला अपेक्षाही नसेल तरी पण तुम्ही भेटवस्तू देणं. मग वर्णन काय आहे, आता भेटवस्तूचे मूल्य किंवा परतफेडीचे वेळ निश्चित नसते. आता तुम्हाला जे दिलंय, समजा कोणी भावाने बहिणीने कोणी पण काय दिलंय, तर तुम्हाला परतफेडीची वेळ असते का? तसं काही नाही, फिक्स नसतं ना, तुम्ही कधी काही देऊ शकता. आणि संदर्भ काय, जवळचे जे नातेवाईक किंवा भावनिक बंध असलेल्यांमध्येच होत आहे.
लांबच्यांना कशाला देईल तुम्ही, है ना. उदाहरणार्थ हात झाबे शिकारींचे अन्न वाटप आणि मुंडा उराव जमातींमध्ये भात लावणीत मदत करतात. ठीक आहे, वेगवेगळे जे ट्राईब्स आहेत ते त्यामध्ये मदत करतात, भले त्यांचा काही एवढा काही फायदा नसेल किंवा ते परतफेडची पण अपेक्षा नाही ठेवत. हे आहे सामान्यकृत परस्परता. सेकंड काय आहे? संतुलित परस्परता, म्हणजे ठराविक प्रमाणात वेळेत आणि ठिकाणी योग्य परताव्याची अपेक्षा ठेवून देवाणघेवाण, म्हणजे थोडंसं एक नात्यामध्ये मदत किंवा आदिवासी गटांमध्ये वस्तू विनिमय. टेम्पररी तुम्ही मला हा पेन दिला तर थोड्या वेळानंतर मी तुम्हाला पेन दिलंच ना, तसं आहे ते. ठराविक प्रमाणात तुम्ही वेळेत आणि त्या ठिकाणी योग्य परताव्याची अपेक्षा ठेवून देवाणघेवाण होती. वर्णन काय आहे? ठराविक प्रमाणात वेळेत आणि ठिकाणी योग्य तेच असते. मग संदर्भ काय? जवळचे नातेसंबंध नसलेल्या समान लोकांमध्ये, जवळचे नातेसंबंध नसणार म्हणजे थोडंसं लांबचं जाणार किंवा थोडंसं फॉर्मलमध्ये जाणार. उदाहरणार्थ भारतातील नातेवाईकांमध्ये लग्न प्रसंगी आर्थिक मदत देतात, है ना, ऑब्विस आहे. भले तुमचं जास्त कनेक्शन नसेल, जरी कोणी मागितलं, पण समजा तुमच्या नात्यातलं असेल, थोडंसं लांबचं असेल, तरी पण तुम्ही आर्थिक मदत तर करणार लग्नासाठी जरी म्हटलं तरी. त्यानंतर टोडा, टोडा म्हणा, टोडा म्हणा, कोटा जमातींमध्ये देवाणघेवाण पण तशीच होते. आता त्यानंतर येतं नकारात्मक परस्परता. आता प्रत्येक पक्षाचा नफा मिळवण्याचा हेतू असतो, अनेकदा दुसऱ्याच्या खर्चाने. उदाहरणार्थ वस्तू विनिमय, फसवणूक, चोरी, म्हणजे थोडंसं निगेटिव्ह जात आहे. प्रत्येक पक्ष नफा मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि अनेकदा दुसऱ्याच्या खर्चानेच करायला बघतो, जसं की you know greedy type. अनोळखी व्यक्ती आणि शत्रूंविरुद्ध करतात हे, म्हणजे चोरी वगैरे. चोरी लक्षात ठेवा, नकारात्मक परस्परता म्हणजे काय? फसवणूक किंवा चोरी. उदाहरणार्थ लेवी स्ट्रॉस नुसार हुंडा, बरोबर आहे, एक प्रकारची ही फसवणूकच आहे. आदिवासी आणि बिगर आदिवासी यांच्यातील बाजारातील व्यवहार आणि आंतर आदिवासी क्षेत्र म्हणजे सॅलिन्स यांच्या मते परस्परता नातेसंबंधांवर अवलंबून असते. जवळच्या नात्यात सामान्यकृत तर दूरच्या नात्यात नकारात्मकतेकडे झुकते. बरोबर आहे. तुम्ही जवळच्यांना थोडंसं ठीक आहे बाबा तुम्हाला घेऊ शकतो, पण जे दूरचे असेल ते तुम्ही जनरली अवॉइड करता. ऑब्विसली आत्ताची पण जी परिस्थिती आहे. तर आर्थिक व्यवहारातील मूल्यवर्धन मोका विनिमय प्रणाली. तर मोका विनिमय प्रणाली काय आहे? तर न्यू गिनीतील माउंट हेगन मध्ये डुकरांच्या देवाण घेण्या देवाण घेण्या घेवाणवर घेवाणीवर ठीक आहे देवाणघेवाणीवर ओके आधारित अत्यंत अनुष्ठानिक विनिमय प्रणाली आहे. आता तत्व काय आहे यामध्ये? मिळालेल्या डुकरांपेक्षा जास्त डुकरे देऊन प्रतिष्ठा मिळवणे, म्हणजे इकडं थोडंसं वर्चस्व, जसं तुम्ही आयफोन दाखवता इथं हे दाखवतात एक प्रकारे. जबाबदारी भेटवस्तू जबाबदारी निर्माण करते आणि खरा नफा सामाजिक यश आहे. इथं सोशल अँगल बघा, इथं तुम्ही हे नका पाहू की तुम्ही काय देताय, इथं काय आहे सामाजिक तुम्हाला दर्जा दाखवायचा की मी मोठा आहे. ठीक आहे, मोका विनिमय प्रणाली आहे ही. तर ही न्यू गिनीतील माउंट हेगन मध्ये आहे. तर हे डुकरांचे देवाणघेवाणीवर असतात. जबाबदारी काय? भेटवस्तू जबाबदारी निर्माण करते, खरा नफा सामाजिक यश आहे. कार्य उच्च सामाजिक दर्जा असलेल्या पुरुषांमधील स्पर्धेसाठी व्यासपीठ आणि ज्यामुळे प्रतिष्ठा आणि मान्यतेसाठी स्पर्धा वाढते. हेच आहे, प्रतिष्ठा वाढवायची बाबा. बघा मी एवढं मोठं देवाणघेवाणवर मी एवढे एवढे डुकरं दिली, कसं काय.
जास्त जे देईल त्याला जास्त भेटत असं आहे. आता रिडिस्ट्रीब्युशन, पुनर्वितरण. आता वर्णन काय याचं? वस्तूंचा केंद्रीय प्राधिकरणाद्वारे संचय करून नंतर सांस्कृतिक नियमानुसार गटात वाटप करणे. उदाहरणार्थ कर गोळा करून सार्वजनिक सेवा देणे. एक रिडिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, तुमच्याकडनं घेणार आणि व्यवस्थित तुम्हाला सेवा देण्यासाठी परत ते सर्व्हिस करणार एका प्रकारे. क्लिअर? रिडिस्ट्रीब्युट करतो आपण. डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, एकाला इकडनं दिलं. रिडिस्ट्रीब्युशन काय, तुम्ही दिले परत घेणार आणि त्याच प्रकारे तुम्ही सेवा देणार, रिडिस्ट्रीब्युट करणार. संदर्भ काय, राजकीय पदानुक्रम असलेल्या समाजांमध्ये महत्वाची, जिथे केंद्रीकृत यंत्रणा संकलन वितरण करते. म्हणजे तेच जे सेंट्रलाइज जे आपले ऑर्गनायझेशन आहेत ते त्यामध्ये काम करतात. जसं तुम्ही टॅक्स गोळा केला, तुम्ही दिलं, डिस्ट्रीब्युशन थ्रू दिलं, ते पण मग जसं लाडकी बहीण योजना तसं ते रिडिस्ट्रीब्युट करतात. क्लिअर? कार्य काय, वस्तूंचे वाटप करणे आणि प्रमुखासाठी राजकीय सत्ता व प्रतिष्ठा मजबूत करणे. आधुनिक संदर्भ राज्या राज्याद्वारे करामार्फत सार्वजनिक सेवा किंवा कल्याणकारी लाभांद्वारे संसाधनांचं वाटप, जसं की स्कीम्स म्हणा, डेव्हलपमेंट म्हणा, कन्स्ट्रक्शन म्हणा, भरपूर सेक्टर आहेत, हेल्थ म्हणा, महिलांचं जे पण असेल आपलं हे एम्प्लॉयमेंट म्हणा, तर हे काय होतं रिडिस्ट्रीब्युशन आहे. उदाहरणार्थ यजमानी पद्धत. यजमानी पद्धत आपण बघूया पुढे. आधुनिक कल्याणकारी अर्थव्यवस्था, क्वाकितुल समाजात पोटलॅच. पोटलॅच मला थोडं गुगल करा तुम्ही, पोटलॅच काय आहे. आता वस्तू आणि सेवांचे वितरण. आता हे बघा, हे आहे केस स्टडी कुलारिंग. मी म्हणत होतो ना कुलारिंग, कुलारिंग काय आहे, कुलारिंग काय आहे, तर हे आहे. आता कुलारिंग काय आहे, न्यू गिनीतील ट्रोब्रियन बेटांवरील एक औपचारिक विनिमय प्रणाली आहे. इथं बघा ही विनिमय प्रणाली आहे. आता ह्याचं वर्णन कोणी केलंय, मॅलिनोस्कीनं केलंय. विशेष शंख दागिने, त्याला म्हणतात सोलावा मौली, मौली माहुली काय असतं ते, आणि इतर वस्तूंचा आंतरबेटांवरील व्यापार. जसं मी सांगितलं, हे बेट जे आहेत ना हे थोडेसे लांब लांब असतात. इथं एक बेट, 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 इथं एक. तर इथनं ते सुरुवात करणार, असं असं जाणार ते, आणि ते देत देत जाणार, ते रिंग सारखं असतं, म्हणून ते कुला रिंग म्हणतात, त्याला कुला म्हणतात, के यू एल ए. आणि हे कोणी अभ्यासलंय, मॅलिनोस्कीनं. संदर्भ काय आहे, बेटांवरील संसाधनांच्या असमान वितरणामुळे आंतरबेटांवरील व्यापार महत्वाचा आणि कुलामुळे सुरक्षित व्यापार भागीदारी निर्माण होते. आता बघा इथं जे ते हे देतात ह्याला मला वाटतं दहा रुपये पंधरा रुपये पण नाही येणार ते शंकन दागिना, पण त्यांचे एक सामाजिक एवढं महत्व आहे याला, जर हे नाही केलं ना त्यांना वाटतं की आपल्यावर काहीतरी मुसीबत वगैरे काहीतरी येईल. ठीक आहे. आणि सारांश काय, हे दागिने स्वतः मौल्यवान नसले तरी त्यांचा औपचारिक विनिमय व्यापारी भागीदारांमध्ये विश्वास आणि सामाजिक संबंध निर्माण करतो. बघा सोशल आणि काय म्हणतात एक ट्रस्ट डेव्हलप करतो की बाबा तुम्ही एवढं लांब आला, आणि हे काय एवढं सिम्पल नाही आहे, यामध्ये एवढं भयंकर तुफान वगैरे येत असतात, त्यामध्ये पण ते जातात आणि चान्सेस जास्त असतात की इथं ते गायब पण होऊ शकतात, एवढं भयंकर तुफान असतं. त्यांच्याकडे कुठं काय एवढं बोट वगैरे तर ठीक आहे, नॉर्मलच असेल ना, ते एकदम क्रूज टाईप थोडी असणार आहे.
वेगून सोलावा, लाल शंख हार उत्तरेकडे व्यापार करतात आणि मौली जे आहे पांढरे शंख आर्म बँड्स ते दक्षिणेकडे व्यापार करतात. इथं इथं इथं. विनिमय प्रोटोकॉल काय आहे? औपचारिक वातावरणात घासाघीस न करता परस्पर विश्वास आणि सामाजिक दर्जा वाढवण्यासाठी विनिमय करतात. क्लिअर? आता लास्ट पॉइंट कडे येऊया. बऱ्यापैकी लास्टच बोलू शकतो, सेकंड लास्ट, हा लास्टच आहे मला वाटतं. ग्लोबलायझेशन आहे, लास्टच आहे ना, globalization and indigenous ecosystem. Horticulture झालं, ॲग्रिकल्चर झालं, पॅस्टरलिझम झालं, स्वीटनिंग झालं, फिशिंग झालं, हंटिंग गॅदरिंग झालं, सबस्टिंग कम्युनिटी रेसिप्रोसिटी झालं, रिडिस्ट्रीब्युशन झालं, मार्केट तर आहेच, त्याला काय वेगळं म्हणायचं. ठीक, सोलारिंग पण झालं. आता जागतिकीकरण आणि स्वदेशी आर्थिक प्रणाली. आता जागतिकीकरण काय आहे? ग्लोबलायझेशन म्हणजे मॅकडॉनल्ड्स इथं आलं, जीन्स घालतोय, कोट घालतोय, हे कुठून आलं? तर ते जागतिकीकरणाचाच प्रभाव आहे. म्हणजे काय, जागतिक अर्थव्यवस्था, समाज आणि संस्कृती यांच्यातील वाढता परस्पर संबंध आहे ना. बघा, इकॉनॉमी पण आपण टेक्नॉलॉजी आली त्यामध्ये, समाज म्हणजे काय सोशल इन्फ्लुएन्स पण आहे त्यामध्ये, संस्कृती तर बऱ्यापैकी तर बघितलंच आहे, इंग्लिश बोलतोय आपण, मराठी बोलतोय, मराठी ठीक आहे आपलंच आहे, इंग्लिश आलं, फ्रेंच आलं, जर्मन आलं, तर ते काय संस्कृती वेगवेगळ्या, त्यांचं जीवनशैली, त्यांचा तो पिझ्झा बर्गर हे काय आहे, इथलं थोडी आहे आपले, तर तसं आहे ते, ते इन्फ्लुएन्स आहे. स्वदेशी समुदायांसाठी हे संधी आणि आव्हानांचे एक गुंतागुंतीचे मिश्रण घेऊन येते. यामुळे आर्थिक वाढ आणि सांस्कृतिक दृश्यमानतेसाठी व्यासपीठ मिळत असले तरी ते जुन्या परंपरा, सांस्कृतिक ओळख आणि पर्यावरणाशी व्यवस्थापनासाठी धोका देखील निर्माण करू शकते. आता हे का प्रॉब्लेमॅटिक आहे बघा, जे आपलं कोर जे कल्चर आहे ना त्याला थोडंसं ते बोलू शकतात, थोडं वाईप आउट करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. म्हणजे त्यांचा काही हेतू नसतोय, पण आपण स्वतःहूनच असं करतो. आता किती लोक धोती घालतात मला सांगा, एवढं महाराष्ट्रात राहतो आपण, किती लोक धोती घालतात? हार्डली. जे जुने लोक आहेत म्हणजे जे वयस्कर असतील ते तेच बऱ्यापैकी तुम्ही बघितलं असेल. बाकी जे यंग जनरेशन आहे हार्डली मला वाटतं जे टेम्पल्स वगैरे मध्ये असतील तेच घालत असतील, बाकी कोण नाही घालत. तर तसं आहे ते. मग ठीक आहे, हे एक छोटंसं कल्चर आहे. मग भजन वगैरे किती करतात, जे बेसिक कल्चर आहे, वारीला तर आता बऱ्यापैकी जातात, ते चांगली गोष्ट आहे, ठीक आहे, वेगळी गोष्ट आहे ती. धोका देखील निर्माण करू शकते. एन्व्हायरमेंटल स्टीवर्डशिप म्हणतात त्याला, पर्यावरणीय व्यवस्थापनासाठी. ठीक आहे. आता जागतिकीकरणात स्वदेशी अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये काय आहे? तर स्वदेशी अर्थव्यवस्था सांस्कृतिक आणि सामाजिक चौकटीत कार्य करतात, जसे की सखोल सामाजिक एकीकरण, आर्थिक जीवन नातेसंबंध विधी आणि मूल्यांपासून वेगळे नसते, नफ्याऐवजी सामाजिक संबंध महत्वाचे असते. जसं मी सांगितलं ते बघा, प्रॉफिट बघतच नाहीत ते, म्हणजे प्रॉफिट त्यांना काय असतं ते पण नसेल माहिती. ते पहिले बघतात तुमचं सोशल जे फॅब्रिक आहे ते स्ट्रॉंग करायचं असतं त्यांना. सामाजिक संबंध खूप महत्वाचे असतात नफ्याऐवजी. सामाजिक संसाधन व्यवस्थापन, जमीन आणि नैसर्गिक संसाधनांवर समाजाची मालकी असते. ठीक आहे, जे पण जमीन असेल, जे पण असेल, तुम्ही इंडिव्हिज्युअल तुम्ही ओनर नसणार. तुम्ही असं नाही म्हणू शकता की माझे शंभर एकर आहे, समाजाचं आहे ते, त्यांच्या कुणाचं म्हणतो मी, स्वदेशी अर्थव्यवस्था ज्यांची असते. ठीक आहे, स्वदेशी अर्थव्यवस्था. शाश्वतता, दीर्घकालीन पर्यावरण आणि सामुदायिक कल्याण हे महत्वाचे आहे. बघा यांचं गोल किती छान आहे, पर्यावरण प्लस जे समाजासाठी जे कल्याणाचं असेल ते महत्वाचं आहे त्यांना. परस्पर आणि पुनर्वितरणात्मक विनिमय, सामान्यीकृत परस्परता तात्काळ परताव्याची अपेक्षा नसताना वस्तूंची देवाणघेवाण करतात. संतुलित परस्परता योग्य आणि निश्चित परताव्याची अपेक्षा असते. पुनर्वितरण वस्तूंची केंद्रीय संचय करून नंतर वाटप करतात. हे एवढं सगळं आहे यांच्यामध्ये. गरजांसाठी उत्पादन नफ्याऐवजी ते सामाजिक गरजांवर लक्ष देतात. जे पण गरज असेल तेवढा पुरता असेल ते, बाकी नाही करत. त्याचा परिणाम काय होतो जागतिकरणाचा स्वदेशी अर्थव्यवस्थांवर परिणाम काय आहे, हे सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बाय the way, globalisation आणि इंडिजिनस वाटते इकॉनॉमिक सिस्टम असं काहीतरी आहे ना, इंडिजिनस इकॉनॉमिक सिस्टम तेच आहे. तर आता यावर काय परिणाम पडतील? जागतिकरणामुळे पारंपरिक आर्थिक प्रतिमानांवर खोलवर परिणाम केला आहे आणि ज्यामुळे धोके आणि नवीन शक्यता दोन्ही निर्माण झालेल्या आहेत. बघा इथं ऑपॉर्च्युनिटी पण बोलू शकता आणि एक धोका पण आहे. तर नवीन शक्यता आणि आव्हाने आणि धोके काय आहेत ते बघूया आता. आता जमिनीचा ऱ्हास आणि संसाधनांवर ताबा. आता बाह्य शक्तींकडून नैसर्गिक संसाधनांचं शोषण, ज्यामुळे स्वदेशी लोकांचं विस्थापन. बघा आता तुमच्याकडं रिसोर्सेस आहेत, समजा जे पण ट्राईब राहत असेल जंगला वगैरे मध्ये, तिथं तुम्हाला बऱ्यापैकी समजा कुठलं तरी खनिज असेल तर तिकडं जर भेटलं तर बाकीचे बाहेरचे जे लोक येतील, बाहेरची जी शक्ती असेल, बाह्य बाह्य शक्ती म्हणजे काय, गव्हर्नमेंट म्हणा किंवा प्रायव्हेट प्लेअर म्हणा, कुणी पण म्हणा, जे पॉवरफुल असेल ते ते काय करणार, त्याचं शोषण करणार. त्याच्यासाठी काय करणार, ह्यांना मग दुसरीकडे जावं लागेल, मग त्याला काय विस्थापन करायला लागेल त्यांच्या, ज्यामुळे स्वदेशी लोकांचं विस्थापन करायला लागेल आणि त्यामुळे परिणाम डेंजरस होईल. हक्क आणि स्वायत्तेसाठी ऱ्हास, पारंपरिक हक्कांकडे दुर्लक्ष आणि नवीन व्यापार करारांमुळे आदिवासी क्षेत्रांचं बाह्य विकासासाठी वापर करतात. घाबरायची गरज नाही. मला वाटतं कुठलं तरी एक मूवी आहे, नक्षलवाद पण यावरतीच बऱ्यापैकी इंडिपेंडंट होतच. व्यापारीकरण आणि सांस्कृतिक ऱ्हास, जैविक चा, चाचीगिरी, पारंपरिक ज्ञानाचे संमतीशिवाय पेटंट घेणे, संमतीशिवाय, ओके संमतीशिवाय पेटंट घेणे, ते पण ते तर मला तुम्हाला माहितीच असेल. इकडं समजा ही जमीन असेल त्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं काही पण असू शकतं, तर इथलं पेटंट हे घेणार आणि त्यांना काही फायदाच होत नाही. मग सांस्कृतिक प्रतीकांचे विकृतीकरण, पर्यटनासाठी सांस्कृतिक प्रतीकांचा वापर मूळ अर्थ हरवणे. आता जसं मी म्हणलं टोटेम, टोटेम काय प्रतीक असतात, हे कुठलंही प्रतीक असू शकतं, झाड असू शकतं, हरिण असू शकते, कुणी असू शकतं, ब्लॅक बक you know केस काय होतं सलमान खानचं, तर ते प्रतीकच आहे त्यांचं, जे जी ट्राईब आहे ती त्यांचं ते प्रतीक आहे आणि ते त्यांना गॉड मानतात, ठीक आहे, भगवानचा दर्जा दिला आणि त्यांना त्यांना जर काही झालं तर ते मग ऑब्व्हियसली ते रागवणारच. ते तेच झालेलं सलमान खान सोबत, ते त्यांचा टोटेम होतं, ते तुम्ही दुखावलंय, एक जरी काय असो ठीक आहे. जागतिक ग्राहकवादाचा प्रभाव आणि ज्यामुळे ज्ञान आणि भाषा नष्ट होतात. त्यांची जी पण लोकल लँग्वेज असेल ते पण नष्ट होते, कारण की बाहेरचा इन्फ्लुएन्स येणार, बरोबर. आता माझ्या मराठीत पण तुम्हाला इंग्लिश शब्द दिसतीलच, ते पण एक इन्फ्लुएन्सच आहे. पारंपरिक अर्थव्यवस्थांचं विघटन, उपजीविकडे उपजीविकेकडून बाजार आधारित उत्पादनाकडे बदल आणि आर्थिक अस्थिर बाजारांवर अवलंबित्व, वेतन श्रमामुळे सामाजिक मूल्यांमध्ये बदल. बघा, पारंपरिक जे अर्थव्यवस्थांचं विघटन होत चाललंय आता, त्यांचं जे पण असेल ते थोडंसं विघटन होऊन थोडंसं मला वाटतं कल आपल्याकडे येत चाललंय. ते अस्थिर म्हणजे जे वेतन आणि श्रम त्यांचं ते विभागणी करतात, ते जे त्यांच्यामध्ये असू पण शकतं नसू पण शकतं, शुअर शॉट नाही बोलतायत. क्लिअर. हे एक आहे आव्हाने काय धोके. तर संधी आणि अनुकूली प्रतिसाद काय आहे आता? बाजारपेठेत प्रवेश आणि उद्योजकता, पारंपरिक हस्तकला, सेंद्रिय वस्तू आणि पर्यावरण, पर्या पर्यटनाची डिजिटल विक्री. म्हणजे बरं एका प्रकारे तुम्ही जीडीपी पण बघू शकता, इथला वाढत चाललाय, त्यांची जी स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे ते पण वाढत चालली आहे. ठीक आहे, सेंद्रिय वस्तू वगैरे त्यांचं पण आहे. सांस्कृतिक प्रोत्साहन आणि पुनरुज्जीवन, परंपरा आणि आधुनिकतेचे मिलाफ, सोशल मीडियाचा वापर करून सांस्कृतिक अभिमान वाढवणे, हे पण होऊ शकतं की तुम्ही जे त्यांचे जे पण कल्चर असेल ते तुम्ही वाढवण्यासाठी तुम्ही काय करताय, मग जे पण असेल कॅम्पेन्स वगैरे किंवा सोशल मीडिया तर आहेच, ते जर पब्लिश केलं तर त्यांची जी संस्कृती आहे, आता बघा आता पण चाललंय बघा भजन वगैरे खूप फेमस होत चालले, पण ते कसं थोडंसं काइंड ऑफ डीजे टाईप थोडंसं मिक्स केलंय, पण ते भजनच आहे. ठीक आहे, थोडं त्याला वेस्टर्न टच दिलाय, पण आपले जे कोर कल्चर आहे ते तर आहेच त्यामध्ये. आता जे जेनझी आहेत तर त्यामध्ये थोडंसं कल दाखवायला लागलं, हे पण तुम्ही एक्झाम्पल लिहू शकता. मीडियाचा वापर, कायदेशीर आणि जागतिक वकिली, हक्क सुरक्षा हक्क सुरक्षित करण्यासाठी आंतरराष्ट्रीय करारांचा वापर करतो, स्वयंसेवा संस्थांद्वारे धोरण निर्मितीत सहभाग होतो. आता असं पण नाही की सगळीकडेच एक्सप्लॉयटेशन आहे, कुठे ना कुठे ते आंतरराष्ट्रीय करारांचा वापर करून आपण हक्क सुरक्षित करू शकतो. त्यानंतर शासन आणि आर्थिक नियंत्रण, नैसर्गिक संसाधनांचे सहव्यवस्थापन, समुदाय केंद्रित विकास. ठीक आहे, आर्थिक नियंत्रण बऱ्यापैकी येतं. बौद्धिक संपदा संरक्षण, पारंपरिक ज्ञानाचे दस्तऐवजीकरण म्हणजे T K D L, traditional knowledge digital library मला वाटतं टीकेडीएल आहे. भौगोलिक संकेत जी आय म्हणजे काय, geographical indication, G I tags वगैरे असतात, त्याद्वारे आपण उत्पादनाचं संरक्षण करू शकतो. क्लिअर. आता निष्कर्ष काय येतो, जागतिकीकरण हे स्वदेशी समुदायांसाठी एक मिश्र शक्ती आहे. ते पारंपरिक प्रणालींना धोक्यात आणत असले तरी सक्षमीकरण आणि जागतिक मान्यतेचे मार्गही उघडते. बघा, ते थोडंसं धोकाही निर्माण करू शकते, पण त्यासोबतच ते मान्यता पण देऊ शकते, सक्षमीकरण पण करू शकते. आणि त्यांच्या आर्थिक प्रणाली, ज्ञान आणि जमिनीच्या हक्कांचे संरक्षण करणे हे केवळ त्यांच्या अस्तित्वासाठीच नव्हे तर जागतिक सांस्कृतिक आणि पर्यावरणीय शाश्वततेसाठीही महत्वाचे आहे. ठीक आहे, अस्तित्वच नाही तर त्यांचं काय आहे, जागतिक सांस्कृतिक, ग्लोबली त्यांचं जे कल्चर आहे, एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी, एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी पण इम्पॉर्टंट आहे त्यामध्ये. क्लिअर? तर हा होता इकॉनॉमिक ऑर्गनायझेशनचा चॅप्टर. उम्मीद है आपको ये लेक्चर पसंद आया रहेगा. चलिए फिर मिलते हैं. मग तुम्हाला जर आवडलं असेल लेक्चर, इकडे जीपे आणि युपीआय I D पण आहे, तुम्हाला जर वाटत जे अमाऊंट असेल ते तुम्ही देऊ शकता. चला मग भेटूया लवकरच.